नमस्कार मंडळी, बघा आता मी आलेलो आहे कुंभमेळा 2025 प्रयागराजमध्ये. हे बघा दिसतंय तुम्हाला सगळे हे बाबा दिसतात, सगळे बाबांचे आखाडे बघा, हे सगळे बाबांचेच आखाडे ते. हे बघा पंचदशनाम जुना आखाडा. बाबा कुठं गेले बाबा? हे बाबा इथं बसले आहेत बघा. इथे बाबांचे दोन प्रकार आहेत, नागा साधू आहेत, काही अघोरी बाबा आहेत आणि काही साध्वी पण आलेले आहेत बघा. या साध्वी आहेत. म्हणजे असं हे पंचदशनम जुना आखाड्यातले बाबा आहेत बघा. हे बघा काही भक्त लोक बाबांजवळ येऊन काहीतरी सांगत आहे आणि चिलीम पण ओढत आहे. हे बाबा बघा, अशा प्रकारे बरेच बाबा आलेले आहेत. सगळ्यात जास्त बाबा चिलीम ओढणारे आहेत तिथं, म्हणजे तुम्हाला दिसत असेल. आता आम्ही फिरतोय, सगळ्या बाबांचे आखाडे बघत फिरतोय. कोणाची जर इच्छा नसेल संसारात राहायची तर तुम्ही बाबांकडे इकडे येऊ शकता. सगळे दाखवणार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती. चॅनल नवीन आहे मित्रांनो. एक अलौकिक प्रकारची शक्ती असते बाबांकडं. हे बघा बाबा इनोवाले बाबा आहे, इनोवा घेऊन आहेत. हे एकदम लहान बाबा आहेत. बाबा आले आहेत, विविध प्रकारचे बाबा आहेत इकडे. पंचदशनम जुना आखाड्यावरती आहे आपण आता. इथे 16 प्रकारचे आखाडे आहेत. काही बाबांचे आखाडे बंद पण आहेत, म्हणजे थंडी जास्त प्रमाणात आहे प्रयागराजला, त्याच्यामुळे काही बाबांचे आखाडे बंद, सकाळी सकाळी खोलतात असं कळालं मला.
कांटा वाला तो चौराहा पहुंच।
बघू शकता आपण विविध प्रकारच्या माळा, शंख, विविध प्रकारचे दुकान लावले आहेत.
गौरी कुंड के निवासी भगवान.
पुन्हा या ठिकाणी शक्तिपीठ ज्योतिराश्रम, ज्योतिषपीठ बद्रिकाश्रम आश्रम, बद्रिकाश्रम हिमालय,
गौरी कुंड से आगे बढ़िए केदारनाथ। और गंगा क्षेत्र में
शंकराचार्य स्वामी वासुदेवानंद सरस्वतीजी महाराज.
वहाँ मैं रहता हूँ. माँ की बड़ी कृपा है, माँ की बड़ी कृपा है. नारायण
बघा.
स्वामी से बढ़िया बढ़िया कथा सुनते रहते हैं. आज के समय हम
सरस्वती महाराजांचं
बोलते हैं ओम
शंकराचार्य
भगवान की, भगवान शंकराचार्य महाराज की, श्रीमद ज्योतिष पीठाधीश्वर भगवान
मंडळ. बघा या माळा विविध प्रकारच्या.
मंडलाचार्य महाराज की,
बघा दादा आपण
भगवान की, श्री आचार्य चरण की.
या ज्योतिष शंकराचार्य महाराजांची गाडी आणि हे बघा सत्संग होता इथं. झोपायला जागा आहे इथं. इथं आहे झोपायला जागा, झोपण्यासाठी जागा आहे इथं. शंकराचार्य महाराज स्टेजवरून खाली येऊ राहिले.
भगवान की, हर हर महादेव.